बांदा शहरात अवकाळी पावसाची हजेरी. बांदा शहरात आज संध्याकाळी अवकाळी पावसाने हजेरी लावली. अचानक पावसाने हजेरी लावल्याने लोकांची एकच तारांबळ उडाली. बांदा शहरात बांदा बस स्टँड नजीक मुंबई गोवा महामार्गावर सुरू असलेल्या उड्डाणपुलाचे कामामुळे रस्त्यावर पावसामुळे पाणी साचल्याने वाहन चालकांना कसरत करावी लागली. या कामामुळे नेहमी येथे वाहतूक कोंडी निर्माण होत आहे. गेले दोन महिने उष्णतेमुळे हैराण झालेल्या लोकांना आज पडलेल्या पावसामुळे थोडासा गारवा मिळाला. अचानक पडलेल्या अवकाळी पावसामुळे आंबा व काजू पिकांवरील याचा परिणाम होणार आहे. जवळपास तीन तास सतत हा पाऊस सुरू होता. दुचाकी वाहन चालकांना पावसातच भिजत वाहन चालवण्याशिवाय पर्याय राहिला नाही. राकेश परब, बांदा.